आता नवर्याची दादागिरी चालणार नाही, लाडक्या बहिणीला भाऊ कदमांचा संगमनेरात सल्ला. संगमनेर तालुक्यातील कासारा दुमाला गावामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत राबवण्यात येत असलेल्या विविध विकास प्रकल्पांची पाहणी करण्यासाठी मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते भाऊ कदम यांनी भेट दिली. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी सौ नीलम खताळ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या भेटीदरम्यान अभिनेते भाऊ कदम व सौ नीलम खताळ यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच ग्रामस्थांशी थेट संवाद साधत अभियानाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी तसेच ग्रामीण भागात या अभियानाची व्यापक जनजागृती व्हावी यासाठी अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या वतीनं मराठी सिनेसृष्टीतील अभिनेते भाऊ कदम यांची जनजागृती दूत म्हणून निवड करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने त्यांनी कासारा दुमाला गावास भेट दिली. या भेटीत त्यांनी गावातील विविध वैयक्तिक व सामूहिक विकास प्रकल्पांची पाहणी केली. यामध्ये जनार्दन जाधव यांचा मोहगणी वृक्ष लागवड प्रकल्प, तुळशीराम सातपुते यांचा गाय गोठा प्रकल्प, मीराबाई अभंग यांचा घरकुल प्रकल्प, रुक्मिणी महिला बचत गटाचा व्यवसाय प्रकल्प तसेच घनश्याम गुंजाळ यांचा लिंबू लागवड प्रकल्प यांचा समावेश होता. तसेच स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सुरू असलेले ग्रामपंचायतीचे घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प, फिल्टर पाणी योजना, स्मशानभूमी विकास व नदीघाट परिसरातील कामांची पाहणी करण्यात आली. गावातील बाबाजी समाधी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम व श्रमदान कार्यक्रम राबवण्यात आला. या श्रमदानात अभिनेते भाऊ कदम, सौ नीलम खताळ, सरपंच राजेंद्र त्रिभुवन, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश काळे यांच्यासह ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यानंतर अभिनेते भाऊ कदम यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच काशेश्वर माध्यमिक विद्यालयास भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला व त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. शेवटी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थांशी संवाद साधताना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कसे उपयुक्त आहे याची सविस्तर माहिती देत ग्रामस्थांनी या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आलं.
की आम्ही आता स्वतःच्या ह्याच्यावरती रोजगार मिळवतो, कोणावरती डिपेंड नाही.
नाही. म्हणजे बचत गटा थ्रू हे सगळं चाललेलं आहे आणि उमेद म्हणजे ते बचत गटाचं नाव आहे.
सगळं चाललेलं आहे. बचत गटात. आणि ज्या महिला कधी घराच्या बाहेर पडत नव्हत्या अशा महिला आता व्यवहार करताय आणि ह्या सर्व प्रोडक्ट आम्ही संगमनेरच्या लोकल मार्केटमध्ये विकतो.
आम्ही सगळे हिरो हिरोईन डाएट डाएट म्हणून पनीर खातो, पनीरची भाजी, पनीरची भुर्जी, पनीर, आणि तुम्ही तो पनीर काय म्हणतो आपण तयार करता आहात. क्या बात आहे. अशा पद्धतीने एंड.
आम्ही कसं आहे म्हणजे आम्ही हिरो हिरोईन कसं डाईट, पनीर म्हणजे एकदम स्लिम ट्रिम, मेहनत नाही काय नाही, खायचं बारीक व्हायचं, उपवास करायचं. पण इकडे पनीर बनवलं जातं. ह्या ताई त्या पनीर बनवतात, या सगळ्या लाडक्या बहिणी ह्या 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 पनीर बनवतात आणि हे ओरिजिनल पनीर आहे खरं तर. बाहेरचं माहीत नाही कसं असेल, पण त्या पनीर बनवून त्यातून कमवतात. आम्ही खाऊन पैसे घालवतो, त्यामुळे तसं करू नका. असा रोजगार निर्माण करा आणि नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून, घराला हातभार लावून तुम्ही स्वतः मोठ्या काय म्हणतात कम थांबा थांबा मला बोलू द्या, काय वाक्य दिले,
हा
स्वतः कमवून स्वतः पायावर उभे राहा.
हा स्वतःच्या बाजूला.
हा, आम्ही असं खा खाऊन पैसे घालवतो, तुम्ही ते पैसे कमवता आणि स्वतःच्या पायावर उभे राहता. त्यामुळे तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप बरं वाटतंय. म्हणजे आता दादागिरी नवऱ्याची चालणार नाही, हे जे आहे हे मस्त आहे. म्हणजे पूर्वी.
Mahasatta news, Sangamner.